नमस्कार मंडळी, मी सुनीता, mazi sakhi माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे कटलेट, जे आपण साबुदाण्याने बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण हे बनवून तयार करू शकता. आणि उपवासाला तेच ते साबुदाणा वडे, साबुदाण्याची khichdi खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर इथे मी एक कपभर इतकं साबुदाणा दोन ते तीन तास भिजवून ठेवलेलं होतं. साबुदाणा मस्त फुललेला आहे आणि मस्त सुटसुटीतसुद्धा झालेला आहे. आता आपल्याला याच्यात दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट ॲड करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ठेचलेली हिरवी मिरची एक अर्धा चमचा मी इथे ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी किंवा जास्त हिरवी मिरची ॲड करू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि दोन उकळून स्मॅश करून घेतलेले बटाटे याच्यात ॲड करून घेतलेले आहे. त्याचबरोबर दोन चमचे इतकं मी दही ॲड करून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित एकजीव करून झालेला आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला आकार द्यायचा आहे. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे आकार देऊ शकता. मी इथे थोडंसं सिलेंडर शेप जसे असतात ना, थोडेसे लांबसट असे शेप देत आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे शेप देऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित हे असं कटलेटचं शेप मी करून घेतलेला आहे आणि पूर्ण कटलेट इथे बनवून तयार करून घेतलेला आहे. आता याच्याबरोबर आपण थोडीशी चटणीसुद्धा बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे नारळ घेतलेला आहे, दोन ते तीन चमचे इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, हिरवी मिरची ठेचलेली अर्धा चमचा ॲड करून घेतलेले आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि अर्धा कप पाणी ॲड करून व्यवस्थित आपल्याला चटणी मिक्स करून घ्यायची आहे, मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. इथे एका बाजूला तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. जे कटलेट आपण बनवून ठेवलेलं होतं ते आपल्याला ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे आणि मस्त क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तळताना लक्षात ठेवा की आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि चार ते पाच मिनटं आपल्याला हे व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर चार ते पाच मिनटं इथे झालेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं गोल्डन कलर आलेला आहे. मस्त आपले हे sabudana cutlet बनवून तयार झालेले आहे. तर तुम्ही याला दहीबरोबरसुद्धा सर्व करू शकता. मी याच्याबरोबर थोडीशी नारळाची चटणी इथे बनवून घेतलेली होती, ते आपण सर्व करणार आहोत. आणि हे आपले गरमागरम sabudana cutlet जे बनवायला अगदी सोपे आहे आणि चवीला खूप भन्नाट लागतात. तर तुम्ही सुद्धा उपवासाला ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. तर तुम्ही ते बघू शकता मस्त क्रिस्पी झालेले आहे. वरून हे मस्त क्रिस्पी असतात आणि आतमध्ये मऊ लुसलुशीत असतात. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त आपले हे sabudana cutlet बनवून तयार झालेले आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असे छान छान रेसिपी पुन्हा घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा. धन्यवाद.